पातळी जरी कमी असली तरी सुद्धा वाढायची चान्सेस आहेत, कारण कोयनेमध्ये रात्री पाऊस खूप झालेला आहे. सात टी एम सी पाणी वरून सोडतील दुपारी चार वाजता, ते पाणी आलं म्हणजे चोवीस तास लागेल ते आलं. ते जर पाणी आलं तर पातळी वाढायचे चान्सेस आहेत. त्यामुळं प्रशासनानं सज्ज राहावं अशा आम्ही आदेश केलेले आणि ज्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं त्या ठिकाणी शिफ्टिंग दुरुस्त करावी आणि येणार नाही पाणी किंवा आता होणार नाही अशा अडचणीमध्ये राहू नये. की आपण आता जर पस्तीसच्या वर गेलो आपण तर आपल्याला प्रोसेस चालू करायला लागेल. त्या पद्धतीने आपण आदेश दिले. पस्तीस नंतर आपण ॲक्शन प्लॅनवर जातो आणि ॲक्शन प्लॅन राबवून आपण जनतेला आपण सगळ्यांना आधार देण्याचा निश्चित प्रयत्न करतो. सांगली जिल्ह्यातल्या पूरग्रस्त टप्प्यातल्या सगळ्या नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण हट्ट करू नका. जे प्रशासन सांगेल तेवढं तुम्ही ऐकलं तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला बरंच काही साध्य करता येईल. आपण हट्ट केला बसला तर परत प्रशासनालाही त्रास होतो, तुम्हालाही त्रास होतो. त्यामुळे जे प्रशासन सांगेल त्या पद्धतीनं आणि तुम्ही बाहेर आल्यानंतर तुमची सगळी व्यवस्था केली जाईल. जनावर असतील त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था केली जाईल, आपल्या भोजनाची व्यवस्था, आपल्या आरोग्याची व्यवस्था सगळी काळजी घेतली जाईल. त्या पद्धतीनं प्रशासनाला आपण आदेश दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून जनतेनेही आम्हाला सहकार्य करावं. पूर येऊ नये. आता पातळी बघितलं तर आपली तीस पस्तीस पंचवीस तर जाते. पण पांडुरंगाला विनंती करेन की इथंच थांबवा, आता त्याच्या वर नेऊ नको. पांडुरंगाला मी विनंती करतो.
दोन हजार एकवीसच्या काळामध्ये सिंचन योजना या पूर काळात सुरू करण्याचा झाला होता.
आता हो आता सुद्धा म्हैसाळ सुरू मी आज आदेश देतो, टेंभू ताकारी म्हैसाळ सुरू आपण चालू करतोय की जेणेकरून हा पाऊस तिकडून असतो, पूर्वीचा पाऊस तिकडं असतो.
आता सुद्धा म्हैसाळ सुरू.
त्यामुळे आता तिथं पाण्याची टंचाई असेल किंवा डॅम असतील, तलाव भरले तर हे पंप आपण ताबडतोब चालू करू सगळे. ते त्यांची डॅम भरायची व्यवस्था आपण करतोय. काल आम्ही दोन पंप म्हैसाळ चालू केलेले आहेत, लागले तर आम्ही आणखी चालू करू पंप. आज मी आदेश देतो टेंभू ताकारी हे पंप आजपासून आज टेंभू ताकारी आम्ही लिफ्ट करतो. पण लिफ्ट करून एवढा फरक पडेल असं वाटत नाही. आहे एवढा समुद्रातलं पाणी उपसायला, तरी पण त्या लोकांना आधार मिळेल ह्या दृष्टिकोनातून तोही प्रयत्न करेल. आज मी आदेश देतो ताबडतोब चालू करायची.
अलमट्टी प्रशासनाशी काय समन्वय साधला आपण?
अलमट्टीच्या बाबतीत
अलमट्टी प्रशासनाशी कसा समन्वय आहे?
कारण की आणखी पाणकी सोड
आता मी पाणी करणार आहे. पाणी केल्यानंतर परिस्थिती बघून मी देवेंद्र भाऊंशी बोलणार आहे की साहेब अलमट्टीचं पाणी डिस्चार्ज तुम्ही वाढवावं लागेल, कारण कोयनेचा डिस्चार्ज वाढतोय आणि त्यामुळे पुराची भीती इथं सांगली कोल्हापूरला येते इथं. त्यामुळं आपण अलमट्टीचा विचार ताबडतोब वाढवायची विनंती. कारण अलमट्टी आता मला वाटतं दोन लाख आहे, अडीच लाख करते ते आता केलंय तिने, बरं स्टार्ट केलं तिने, अडीच लाख केलं तरी तरी केलेलं आहे.
अडीच लाख
पण तरी पण आणखी काय लागलं तर निश्चितच मी वरती टॉपला देवेंद्र भाऊंशी बोलून आणि ते मंत्री आहेत त्या मंत्र्यांना बोलून मी ताबडतोब त्यांचा रिलीफ कसा मिळेल त्या पद्धतीने प्रयत्न करेन.
नाही, कर्नाटक सरकारची त्या बाबतीत समन्वय नाही असा एक आरोप होता.
असं कुठंच नाही. कोण म्हणलं मला खरंच नाही.
महापौर कृती समितीने म्हटलेलं आहे, त्यामध्ये सगळे अभियंता,
कारण की ज्या जल आयोगाच्या
तेव्हा एक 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 लक्षात ठेवा आता आता
निवृत्त अभियंता
जल आयोगाची
आता एक लक्षात ठेवा, आता आता एक लक्षात ठेवा, आता तुमचं सहकार्य पाहिजे, बरोबर ना?
अभियंताच आहेत निवृत्त सगळे.
बातम्या वेगळ्या असणं जरुरी नाही आहे. आता सगळ्यांनी ताकदीनं ह्या संकटाला सगळ्यांनी तोंड द्यायचं आहे. ते पत्रकार असू द्या, प्रशासन असू द्या किंवा शासन असू द्या किंवा इथले लोकप्रतिनिधी सगळे असू द्या, तरी सगळ्यांनी एका ताकदीनं ह्या प्रसंगाला सगळ्यांनी तोंड द्यायचं आहे. त्यामध्ये असं कोण नाही नाही चुकीच्या माहित्या कुठून आल्या काय आल्या ते प्रशासन शोधेल.
कुठे तर कमी पडतंय का? चुकीच्या माहित्या बाहेर यायला लागल्यात असं वाटायला, कारण कृती समिती
आणि चुकीच्या ऐका तुम्ही समिती बी सोडा, आता सगळे प्रशासन लागले कामाला आता. त्यामुळे कुठल्या बातम्या व्हॉट्सअप येतात, कुठल्या बातम्या काय येतात, कुठल्या आता मग अशी व्हॉट्सअप बघितलं, एखाद्या व्हॉट्सअप टाकले बेचाळीस लेवल झाल्या, खरं आहे का? आणि हे अशा बातम्या येतात, त्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही प्रॅक्टिकली, आम्ही स्वतः प्रॅक्टिकली आणि प्रॅक्टिकल राहत असताना निश्चितच त्यामध्ये काय कमीपणा असेल किंवा तुटवडा असेल आम्हाला तुम्ही कळवा, तर आम्ही फुलफिल करू.
ज्या
बरं, वारणेची परिस्थिती काय? कारण की तिकडे जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाण्याचं ओसरडं सुरू आहे.
पांडू त्या पांडुच्या श्रावणामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे.
नाही, मागे ना जरा.
नाही, चांदोली वारणा असेल किंवा कोयना असेल, इकडं पाऊस पडलेला आहे. निश्चितच आज उद्या ते पाणी सोडायच्या प्रयत्नात आहे, कोयना पाणी असो. त्यामुळं वरून पाणी येणार हे गृहीत धरून आपण सगळ्या परिस्थितीला कंट्रोल करायचं आहे आपल्याला, आणि त्या कंट्रोलसाठी आपण सज्ज आहोत हे तुम्हाला सांगतो.
स्थलांतर
आणि नागरिकांना मी विनंती करतो, आपण घाबरू नका. सगळी जनता, सगळी प्रशासन, शासन तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे कुठेही अडचण तुम्हाला होणार नाही, दुसऱ्या आम्ही घेतली आहे.
स्थलांतरित नागरिकांचं योग्य नियोजन केलेलं आहे.
महाप
होय, योग्य नियोजन केले. काल स्थलांतर झाले त्यांचं. आता आता मी अठ्ठ्याहत्तर लोक स्थलांतर झाले.
किती स्थलांतर झालं आणि जनावर किती स्थलांतर?
जनावर तर मोजता येतील आपल्याला, कारण काही लोक आणायला आहेत घाटावरचे लोक, बाकीचे कुठं स्थलांतर नाही. घाटावरची जनावरं जी शेतीबाडी जनावर वस्त्यावर आहेत, ती जनावर शिफ्ट करून गावात आणायला लागले. मी आताच मी आयुक्ताला मी सांगितलं की आपण ताबडतोब तिथे दुपारपर्यंत चाऱ्याची सोय करा, पाण्याची सोय करा त्यांना, आणि त्या व्यवस्था करा. आणि जे आता अजून शिफ्ट व्हायची, गावात शिफ्ट व्हायची अजून वेळ नाही आहे, पण ते उद्यापासून चालू होईल असं वाटतंय. पण त्यासाठी आपल्या धर्मशाळा असतील, काय हॉल असतील, काय ठिकाणी असं असेल, तिथं जेवणाची सोय, तिथं आरोग्याची सोय, पाण्याची सोय, असं चांगल्यापैकी आपण ते करू. त्यामुळे अडचण नाही.
मागील पालकमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की अशा पूर आला तर तिन्ही शहरामध्ये अशी वेगवेगळ्या मोठ्या छावण्या आम्ही कायमस्वरूपी उभा करू जिल्हा नियोजनमधून, जेणेकरून शाळा, कॉलेज किंवा ह्याची वेळ येणार नाही, एकाच ठिकाणी सेंट्रलाइज करू, असे मागच्या पालकमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. ते सुरू झाले त्यावर.
सांगतो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला मी काय आहे, असं करायला काय हरकत नाही, पण लोकांच्या भावना असतात. आम्हाला हित असलं की बरं आहे, आम्हाला हित असलं की बरं आहे, आम्हाला हित असलं की बरं आहे.
बरोबर.
शेवटी अशा वेळेला आपण जनतेवर राहायला पाहिजे, त्यांच्या इच्छा अपेक्षा बघायला पाहिजे. अगोदर ते त्यांचं पेन असतो, त्या पेनमध्ये आपण आणखी त्यामध्ये त्यांना आणखी पेन वाढवणं हे जरूर नाही आहे. त्यामुळे असं नाही की ज्यांना सोयीचं वाटेल आणि ज्यांना त्यांचं लक्ष असते गावापासून जवळ असावं, सगळी व्यवस्था असावी, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेले आहेत. शाळा बुक केले आहेत, हॉल बुक केले आहेत, आम्ही सगळ्या बाकी गोष्टी केलेल्या आहेत. जमल्यास उद्या जर आणखी हे झालं तर निश्चितच कलेक्टर साहेब शाळेबद्दल पण डिसिजन घेतील आणि त्या पद्धतीनं आपल्याला शाळा खुल्या मिळतील.
आजची परिस्थिती बघून उद्या घेतो.
त्यामध्ये त्यामध्ये आणखी काय तर टॉयलेटचा प्रश्न असेल, काय प्रश्न असेल तर नगरपालिका टॉयलेट सगळी सोय करेल, कुठेही यंत्रणा कमी पडणार नाही हे मी सांगतो.
ओके.
नाही, आता स्थला
ते वाहतुकीसाठी बंद केलं आपण आता,
अकरा बंधारे पुलाखाली गेलेले.
पुलाखाली गेले ते बंद केलं. आणि बंधारे जसे पूल असेल, वाहतूक असेल, पाणी जात असेल, पाणी त्यावर गेलं तर ते बंधारे ताबडतोब बंद करायचे आदेश केले आपण. त्यामुळे त्यामुळे तिथं पोलीस यंत्रणा राबेल आणि त्या पद्धतीने करेल. फक्त इथं नदीकाठच्या सगळ्या मुलांना, सगळ्या पाल्यांना माझी विनंती आहे की आपण जिथं क्लोज आहे नदीला तिथं आपली मुलं पाठवू नका, कारण अजून एवढा स्पीड वाढला आहे तरी पण मुलं पोहत आहेत पाण्यात, हे हे धोक्याचं आहे. त्यामुळे पोलिसांनाही म्हणजे असं कारण की पोलीस उभा आहे, दांडका घेऊन उभा राहायला पाहिजे अशी परिस्थिती येऊच नाही. आपण आपण स्वतः जर आपण जर ते सोयीचं केलं, व्यवस्थित काळजी घेतली तर ते सगळ्यांनाच फायद्याच ठरेल. त्यामुळे तिथं पोलीस पाहिजे.
शाळांना शाळांना सुट्ट्या
सांगितले
उद्या डिसिजन घेतो आपण,
देण्याबाबत काय?
सांगितले.
आज आज संध्याकाळी आपण थोडा फ्लो बघून संध्याकाळपर्यंत आपण.
मग डिसिजन घेऊ.